चाल लवकर, गाडी आली. तर मित्रांनो, tanu पण आली आहे. छोटा हंडा आणला का कळशी ती?
कशी.
पाणी किती न्यायचंय तुला? कळशीभर.
हा.
हे बघा, इकडं mauli आहे. सकाळची आता 7:30 वाजत आले आणि इकडं हे बघा, ही सायकड्यातून पाण्याची गाडी आली, छोटा हाती. तर रोज ही गाडी या ठिकाणी येत असते या वस्तीवर. तर हे बघा किती, 1 2 3 4 आणि मी पाचवा, एवढे लोक आले पाणी घ्यायला.
जाऊ दे का? जाऊ दे का? घेऊन तिला छोटी.
हे बघा, समर्थ aqua.
अर्धी अर्धी घेऊन
काय झालं?
तिला छोटा कशी पाणी घ्यायचंय घेऊन ती पैसे कर बंद.
खाली नको सांडू.
आणि का?
देईल एवढी त्रास
काय?
थोडस.
खाली ठेवते, धरता येईल का? पकडता येईल?
पाणी ठेवलं म्हणून.
नीट नीट.
चल असं पकड, कर चालू.
बस का एवढं?
नाही नाही, बर ना,
घेता येईल का तिला?
बस येईल घेता बस.
पूर्ण भरून घेता येईल का?
हा.
हा
हा.
बस सांड.
कर बर,
बस बस
सर.
बस बस, थांब थांब, सोबत जाऊ आपण.
बस.
पकडता येईल ना?
अयो. हा.
हा थांब mauli, इकडे ना, तिकडे कुठे चालला उसात?
अयो, पडलं असतं.
तर मित्रांनो, ही सायकड्यातली गाडी समर्थ aqua आणि रोज ही गाडी या ठिकाणी येत असते या वस्तीवर. तर आज पाणी घेतो आम्ही, पाणी घेत नाही कधी, कारण की आमचं विहिरीचं पाणी खूप चांगलं पाणी आहे आणि स्वच्छ पाणी आहे. तर इथं जे पेंटिंगचं काम चालू आहे या घराला आपल्या, त्याच्यानंतर फरशी बसवायचं पण काम चालू आहे, त्यांच्यासाठी हे पाणी घेतोय आम्ही. कारण की ते रोज लोक बोलत असतात की तुमचं पाणी ना आम्हाला व्यवस्थित लागत नाही, आम्हाला ॲक्वाचं पाणी घेऊन द्या. तर हे त्यांच्यासाठी पाणी घेतोय आम्ही. आणि तनुनी पाणी का घेतलं, कोणासाठी घेतलं पाणी हे?
प्यायला.
कोणाला?
मला.
तुला? कोणी सांगितलं तुला? घरचं पाणी चालत नाही का तुला?
पैसे द्या ना.
आपलं घरचं पाणी चालत नाही तुला?
चालत.
चालतं?
हा.
मग हे का घेतलं?
हे बी चालतं.
<laughs> अंदर ये बरं, ये आपल्याला द्यायचे 20 रुपये. काय ग,
मामा मामा माझ्या.
ना पैसे दिल्यावर गाडी लगेच जातो, पाणी
आयो.
द्या ना.
भरून नाही देत.
असं आहे का? अच्छा अच्छा. तर दीदीने सांगितलं पैसे दिले दिले हा निघतो, <laughs> त्याच्यामुळं पहिले शीतलचा अंडा भरून घेतला. तर हे विशालला देतोय आम्ही 20 रुपये.
चला भाऊ.
हा चला, तर आता आम्ही निघतोय घरी. हजार आहे हा, मलाच उचलावा लागणार आहे. हिला शीतलला तर काय उचलता येणार नाही.
चला.
आणि हा
ये बी
नाही ती दीदी.
हंडा ही दीदी उचलणार आहे.
नाही मम्मी.
ही छोटी कळशी tanu घेऊन चालली.
अयो.
डोक्यावर नेणार की अशी नेणार?
डोक्यावर.
डोक्यात द्या तिच्या.
डोक्यावर देऊ का मग?
हा.
कळ नाही लागणार बाई.
नाही.
नाही, चला घ्या जा.
धर पकड व्यवस्थित.
तिची मम्मी लहान.
चला.
मला येऊ द्या ना, तो mauli तर गेला पुढे पळून.
गेला आता. चला तुम्ही, मला जड झालं, मला आंघोळ करायची अजून. चल ग.
बापरे, आता एवढे जड मला उचलता येईल का? 20 लिटर आहे पाणी हे.
घेत आहे ना आता, चल ग.
ही कॅन तशी 18 लिटरचीच आहे बरं का. 20 लिटरची कॅन एवढी अजून मोठी असते एवढी, तर ही 18 लिटरची कॅन आहे, तर एवढी उचलावा लागेल.
मामा, मोठी मम्मी आल्यावर आम्ही दोघी जाईल.
मोठी मम्मी आल्यावर
पाची दीदीची मम्मी.
बरं, मग तुम्ही इथंच थांबा, मी घेऊन जाऊ का?
मी पाची दीदीच्या मम्मी.
ये बापरे, लई जड आहे रे बाबा. चला.
गट्टा काका गेला मामा.
अ
गट्टा काका गेला.
कोणता गट्ट्या काका?
गट्टा काका शाळेतला.
शाळेतला
गट्टा काका.
तो गट्ट्या काका होता का?
हा, सायकल वर जाईल.
कुठे राहतो तो गट्ट्या काका?
तिकडं शाळेच्या दुकानाच्या समोर.
तिथं राहतो?
त्याचं बी घर दुकानाचे.
त्यांचं दुकान आहे का?
हा.
अच्छा अच्छा. mauli भाऊ या इकडे लवकर. आपली कॅन सायकली ठेवते का? सायकलीवर
नाही, त्याने तेच बदा खाली पडेल.
नाही पडणार. थांब थांब थांब, ताकद नको लावू.
आयो नाही.
उचल. हा उचल बरं. उचलतं का बघू. नाही उचला.
रुक जा, मग गाडी स्टार्ट पाहिजे.
रुक जा.
रुक जा, रुक जा, आपण है ना.
आपली सायकल वळव.
अरे बापरे, रुक जा.
नाही उचलणार, नाही उचलणार. नको नको, पायावर घेशील पाडून बाई.
मला उचल, मला उचल.
तुला उचलल ते. नको नको ते
नको ना रे, माझं आहे ते.
नको.
माझं पाणी
आता ये ना सायकल वळव आपण, याच्यावर ठेवू आपण.
मी घेऊन जा.
थांब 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 थांब, मी पकडतो, पळू नको बरं का सायकल, नाही तर मग खाली पडन क्या ना. चालू हळूहळू. येऊ का? Bye bye.
Bye.
चलो चलो mauli भाऊ, चलो चला. जड नाही ना?
नाही, सायकल पॉवरफुल आहे ती, कसं काय?
व्यवस्थित चालू बाबा, नाही ते पॉवरफुल आहे ना? हा तेच. खोकला यायला लागला तुला तर. हा कसं काय? औषध नाही घेतले का तू रात्री?
घेतले होते सगळं, ते घेतले होते.
मग तरी पण खोकला येतोय. आता परत आहे ना हळदीचं दूध पे आता, बरं का? दुधात हळद टाकून पे,
त्याने काय वाटते?
खोकला जाईल हळूहळू. चला तर आता माऊलीची सायकल होती म्हणून बरं झालं, नाहीतर एवढी कॅन उचलणं म्हणजे मला पण नाही शक्य होत. खूप हाताला आहे ना चरे पडतात किंवा कळ लागते. तर mauli भाऊ आला म्हणून बरं झालं. शीतल तर गेली पुढे. आणि हे पाणी खास करून आमची डाळ पटकन या पाण्याने शिजते, म्हणून थोडं पाणी आम्हाला पण वापरावं लागतं घरामध्ये कधी मधी डाळ करायची असली तर. इकडं बाबांचं चाललंय पाणी भरायचं काम सकाळी सकाळी, गव्हाला पाणी.
पाणी नाही वा
हे बघा सकाळी सकाळी मोटर चालू केल्यामुळं.
पाणी द्यायला, पाणी द्यायला.
हा बारे देत आहे. हे बघा, पाणी मस्त खळखळ खळखळ पाटाला पाणी चालू आहे आणि सकाळचा हा व्ह्यू तर पाहायला अतिशय छान वाटतं. प्राचीची मम्मी आली, तो हांडा घेऊन जाणार आहे. त्या दोघी तिकडेच उभे आहे अजून रस्त्याच्या कडेला.
पप्पा, पप्पा, उचला ना हांड्याला.
हा. नाही नाही, पुढे घे ना बाबा, मला आहे ना ते उचलणार नाही कॅन. चल पटकन चला, हॅलो हॅलो चालू. हो, कॅन पडल. mauli भाऊ, mauli भाऊ, हो हो. येडा mauli भाऊ ये.
आला राजा.
ही कॅन पडली असते ना.
बरं, काय खरंच केलं तुम्ही?
आता एवढी उचलायची अवघड आहे. चला, तू त्यांच्याकडे चाललाय का तनुकडं?
हा.
जाय लवकर, व्यवस्थित जाय हा.
हा, चालेल चालेल.
इकडे तिकडे पाय, वाघ बिग निघल एखादा. तर mauli गेला पुन्हा एकदा तनुकडे. तर आता ही कॅन उचलायची मला. हे बघा हाताला कसं झालं, लगेच लाल लाल झालं. चला उचलूया कॅन. लय जड आहे बापरे, हे बघा, लय जड कॅन आहे. इथं ठेवतो बाबा. हे बघा हाताला कसं झालं. शीतल, हे बघ इथं कॅन ठेवली.
राहू दे, ते ड्रम भरून ठेवते त्या लोकांना. आले इकडचं.